नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. दिनांक 10 नोव्हेंबर ओरिसा राज्य येथे भुवनेश्वर येथे आयोजित EMIS national कला उत्सव 2024मध्ये पारंपरिक कथाकथन व कला प्रकारात देशातील सर्वच राज्याच्या मुलांनी येथे सहभाग नोंदवला होता. त्याच कला उत्सवमध्ये सहस्रकुंड येथील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलचे विद्यार्थी श्री सिद्धांत दत्ता लोखंडे व दहावीचा व पूजा केशव बेले ही नववीची विद्यार्थी यांनी देशपातळीवर प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवल्यामुळे लोखंडवाडी व इस्लामपूरचे सर्वच लोकांनी त्यांचा सत्कार केला. ते समोरप्रमाणे.
दरम्यान नॅशनल लेवलच्या MRS cultural literary fest आणि कला उत्सवमध्ये आमच्या शाळेचे पूजा बेले आणि सिद्धांत लोखंडे यांनी कथाकथन या स्पर्धांमध्ये आपल्या भारतातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि ह्या दोन्ही विद्यार्थ्यांचं कौतुक मी करतच आहे. यांच्या मागे मेहनत घेतलेले आमचे प्रिन्स सर, परिरा मॅडम, कन्नाके सर आणि संगीत शिक्षक भोले सर आणि बाकी सर्व शिक्षक मंडळी यांनी यांना अत्यंत सुंदर अशा पद्धतीने मार्गदर्शन केले आणि आमचे हे दोन्ही विद्यार्थी खूपच मेहनती आहेत आणि त्यांच्या या सर्व प्रयत्नांमुळे आम्हाला हे यश प्राप्त झालेले आहे. आणि यांनी आपल्या शाळेचेच नाव नाही तर आपल्या किनवट प्रकल्पाचे आणि महाराष्ट्राचे नाव हे गाजवलेले आहेत पूर्ण देशामध्ये. त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं कौतुक करते आणि माझे दोन्ही.
हा, त्यांचे घ्या ना, बोल.
ह्याच्यामुळे तुला काय वाटतं?
मी पहिल्या सुरूला आमच्या शाळेत दरवर्षी कल्चरल फेस्ट ह्या स्पर्धा होत असतात. या स्पर्धा पहिल्या सुरूला आमच्या शाळेत क्लस्टर लेवलला आयोजित केल्या होत्या. तिथे मी प्रथम क्रमांक मिळवला ट्रेडिशनल स्टोरी टेलिंगवर. त्यानंतर आमची स्टेटसाठी निवड झाली. स्टेटसाठी आम्ही EMRS Pimpri या शाळेवर गेलो होतो. तिथं पण आम्ही प्रथम क्रमांक मिळवला. तिथं पण खूप आम्हाला टफ कॉम्पिटिशन होती. तिथे वेगवेगळ्या शाळा घेऊन आल्या होत्या. त्यानंतर आमचं स्टेटला पण नंबर आल्यामुळे आमचं नॅशनल लेवलसाठी सिलेक्शन झालं. त्यानंतर आम्ही नॅशनल लेवलसाठी ओडिसा भुवनेश्वर इथे गेलो होतो. ती खूप भुवनेश्वर हे ओडिसाचं कॅपिटल असल्यामुळे ते खूप मोठी सिटी आहे. तिथं खूप काही बघायला भेटलं आम्हाला. आम्ही जाते वेळेस विमानाने गेलो होतो, त्यामुळे आम्हाला विमानात बसण्याची सुद्धा संधी मिळाली. त्यानंतर आम्ही जेव्हा तिथे गेलो, तिथे तिथे वेगवेगळ्या स्टेट आले होते. जम्मू काश्मीर होता, उत्तराखंड होतं, कर्नाटक होता, केरळ होता, आंध्र प्रदेश होता, असे वेगवेगळे होते. तर आमच्या ट्रेडिशनल स्टोरी टेलिंगमध्ये 22 राज्य तिथं हे होते, 22 राज्य होते. तर 22 राज्यामधून आम्ही तिथं प्रथम क्रमांक मिळवला. यानंतर इथं जेव्हा मी परत आलो तेव्हा माझे सर्व घरचे, माझा परिवार आला, माझे काका आले, माझे पप्पा आले, माझी आई आली, माझ्या आत्या आल्या. त्यानंतर मला खूप चांगलं वाटत आहे. Thank you. आणि आमच्या शाळेतील शिक्षकांचे, प्रिन्स सर, आमच्या प्राचार्य श्रीमती गोलटकर मॅम, बैरा मॅम, प्रिन्स सर यांनी खूप मेहनत घेतली व तसेच सर्व शिक्षकांनी आम्हाला असं करा, तसं करा, असं वेगवेगळं मार्गदर्शन केलं. माझ्या मित्रांनी पण मला माझं साहित्य कलेक्ट करण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते.
थांबतोच थांब. किनवट आदिवासी बहु त्याच्यातून तुम्हाला कोणता असा नेमका अनुभव आलाय?
मला खूप चांगलं वाटत आहे की आपल्या महाराष्ट्राचं मी नाव उंचावलं आहे, आपल्या किनवट प्रकल्पाचं नाव उंचावलेलं आहे, माझ्या शाळेचं नाव उंचावलेलं आहे.
खेळामध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही जे स्पर्धा चालतात, त्या संदर्भात तुला असा कुठला एक क्षणिक असा कुठला अनुभव काही आलेला आहे का?
आलेलं आहे. असा अनुभव आलेला आहे की वेगवेगळ्या राज्याच्या वेगवेगळ्या त्यांच्या परंपरा बघायला भेटल्यात, त्यांच्या भाषा ऐकायला भेटल्या आणि त्यांचं कल्चर.
तुझं नाव काय पहिलं सांग.
नमस्कार सर्वांना, माझं नाव पूजा केशव बेले. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझं स्कूलचं नाव MRS school आहे. आम्ही कॉम्पिटिशनसाठी का भुवनेश्वरला गेलो होतो, ओडिसा इथे. तिथं आम्हाला खूप टफ कॉम्पिटिशन भेटली. आम्हाला तिथं खूप भेटले. आम्ही 22 स्टेट्स आले होते. आम्हाला वाटलं, पण तिथं आमची एक आदिवासीची युनिटी भेटली आम्हाला. आमची संपूर्ण आम्ही MRS तिथं एकत्र आलो. असं वाटतं की आमचे संपूर्ण आदिवासी तिथं भेटले. आम्ही तिथं कॉम्पिटिशनसाठी गेलो होतो, पण आमचे भाऊ बहीण आम्हाला तिथे सर्व आदिवासींची ओळख झाली. आमचं कॉम्पिटिशन खूप टफ होतं. आम्ही 22 स्टेटमधून आमचा पहिला क्रमांक आलेला आहे, त्यामध्ये मला खूप खुशी वाटते. आणि यामध्ये आमच्या संपूर्ण स्कूलचा, आमच्या किनवट प्रकल्पाचा, महाराष्ट्राचा संपूर्ण मी नाव रोशन केले, यामध्ये मला खूप खुशी वाटतं. यामध्ये आम्हाला आमच्या प्राचार्य मॅडम श्रीमती गोलटकर मॅमने खूप मदत केली आणि तसंच प्रिन्स सर, कनाके सर, बर्रा मॅम यांनी खूप मदत केली. यामध्ये thank you.
असेच त्यांनी देशात
आता राहिलं की जरा चांगलं वाटते. मध्ये आलो म्हणजे त्याच्या जोरात राज्य.
फोटो घ्या जरा. फोटो.
एक फोटो काढून द्या. या. एक सगळ्यांचं या, सब जण आ जाओ. लाईव्ह टेलिकास्टिंग करून द्या आमचं. या या सगळं या, all staff members come here.
सब चलो अभी.
थोडं पाठीमागे. देशामधून जे तुमच्या मुलांना जे प्रगती केली सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आज एवढा मोठा अभिमान वाटायला की बा त्याच्यामुळं आपण आज एवढं पालक गोरगरीब जरी असो तरी गोरगरिबाच्या मुलासाठी जी शाळा आहे जे आदिवासी डिपार्टमेंट मार्फत चालतात, त्याच्या मार्फत असं एक जर विद्यार्थी घडला तर असं यायचं हे घेऊन पुढचे भविष्यामध्ये घडावं या अनुषंगाने याचा अभिमान आपल्याला तर वाटतो, तसा सर्वांनी अभिमान करून त्याचे जे आपली मुळामध्ये जी संस्कृती आदिवासी समाजाची त्यानं जे आज लोप पावत चालली होती ती आज टिकून ठेवली त्यानं तिथं देशामध्ये. त्याच्यासाठी सर्व आदिवासी समाजातर्फे आमचा अभिमान आहे.
आता जे मुलं शाळा म्हणजे शिकणार गेले शाळा किंवा मुली शिकणार गेले, त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? त्यांनी शाळा शिकावं असं तुम्हाला वाटते की नाही?
त्यांना शाळा शिकवणार याच्या पुढे एक आज तर एक देशामध्ये विद्यार्थी घडला, त्यांनी दाखवून दिले की बा आदिवासी समाज काय आहे आणि त्या याच्यानुसार मी जसं पुढे गेलो की बाकीचे बी जाऊ शकतात माझी प्रेरणा घेऊन, असा माझ्या मुलाने हे करून टाकलं.
बरोबर. तुम्हाला तुमची मुलगी जे दुसरा क्रमांक भारत देशामध्ये आली तिचा क्रमांक, तर तुम्हाला काय वाटते? हे मुलींना शिकावं समोर जावं असं वाटते ना? एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलचे विद्यार्थी जेव्हा देशपातळीवर आपली कलाकृती आणि नृत्य हे सादर करून आपल्या शाळेचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव जेव्हा उज्ज्वल करतात, तेव्हा खरोखरच यामागे जी मेहनत आहे त्या मुलाची आणि त्या शिक्षक लोकांची असते आणि त्यातल्या त्यात आईवडील यांनीही त्यांच्या आशीर्वादाने हे काम त्या मुलांनी केलेलं असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनो सर्व शिकून आपल्या देशाचं नाव, राज्याचं नाव आणि गावाचं नाव हे उज्ज्वल करण्यामध्ये शिक्षण हेच महत्त्वपूर्ण पायरी आहे. त्यामुळे या कामगिरीमध्ये जे की या विद्यालयाचे प्राचार्य श्रीमती राधिका गोलटकर मॅडम, वरिष्ठ अध्यापक समता जाधव, निर्मल सर, दीक्षा सिंह, इतर वाघमारे, Prince sir, Bhardwaj sir, Kumar Ingale sir, Shinde sir, Sukhdev Singh, Suman Pagwat, Dnyaneshwar Dange, Balaji Kanake, Madhav Dhole, Aparna Mishra, Rakhi Singhal, Sneha Wahane, Satyendra Kumar, Rahul Sawant, Devendra Dev, Aman Verma, Sumita Kumar येथील अन्य शिक्षकांनी परिश्रम घेतल्यामुळे या शिक्षकाचंही कौतुक होत आहे आणि विद्यार्थ्यांचं हा गौरव इस्लापूर चौकामध्ये करण्यात आला आणि इस्लापूरतील सर्व कार्यकर्ते, जनता आणि लोखंडवाडीतील जनता या सर्वांनी एकत्र मिळून लोकांचं विद्यार्थ्यांचं कौतुक करून उत्साह साजरा केला. त्याच निमित्ताने पालकवर्गानेही आपले विचारविमर्शही ठेवले आहे, जेणेकरून शाळेमध्ये शिकण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिकावं आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा व आपला आणि गावाचा आणि तालुक्याचा व राज्याचा, देशाचा मानसन्मान वाढवावा, असं बोलून त्यांनी आपले शब्द आटोपते घेतले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. यापूर्वीची जी बातमी आहे, जे की या विद्यार्थ्यांना जे इंग्रजीमध्ये टॉकिंग केलेलं होतं, जे इंग्लिशमध्ये स्पीक केले होते, ते आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता.